नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय चीनमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय चीनमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय चीनमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय चीनमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी आपल्याला एका गोष्टीचं या ठिकाणी अध्ययन करावं लागेल की चीनचा देशातील सोयाबीनच्या भावावरती इम्पॅक्ट पडतो का? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय चीनमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी चीनचा आणि देशातील बाजारभावाचा संबंध काय प्रथम तपासून घेऊयात. सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर चीन हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन आयात करणारा देश आहे आणि चीनमध्ये सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत निच्चांकी लेवलवरती आहे.
आता चीनला बाहेरील देशातून सोयाबीनची आयात मोठ्या प्रमाणावर केल्याशिवाय गत्यंतर देखील नाही. आणि चीन काय करणार आहे, 15 तारखेनंतर म्हणजे 15 फेब्रुवारी नंतर आता मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात करणार आहे आणि वाढलेली जी सोयाबीनची आयात असणार आहे मित्रांनो, यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार, याचा परिणाम देशांतर्गत बाजारावरती होणार. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव सुधारणार. आणि दुसरीकडे बघायला गेलं तर देशामध्ये सुद्धा सोयाबीनची विक्री 15 तारखेनंतर 100% घटणार आहे. याचा अर्थ लक्षात येतोय का की जागतिक बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होणं, देशामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणं, ज्यामुळे मागणी पुरवठ्यात देशामध्ये सुद्धा गॅप निर्माण होणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की जो पहिल्यांदा अंदाज व्यक्त केला होता की 4100 लाख टनांच्या वर जागतिक सोयाबीन उत्पादन होईल, तो अंदाज आता कमी करून 3980 लाख टनांपर्यंत आणलाय. म्हणजे ही सगळी स्थिती सोयाबीनच्या बाजारभावात तेजी प्रदान करण्यासाठी अनुकूल आहे आणि यामुळे 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजीची शक्यता दिसत आहे. या तेजीमध्ये सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव 4600 पार आणि अनुकूल परिस्थितीमध्ये जर 4800 पार गेला तर मला काहीही आश्चर्य वाटणार नाही व जाणकारांचं देखील हेच या ठिकाणी मत आहे. जो प्रश्न होता की काय चीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार, तर मला वाटतंय की चीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 15 तारखेनंतर आता 100% होणार आहे 4800 पार. यामुळं मित्रांनो विक्रीची घाई गडबड सध्या नको, थोडीशी विक्री कमी होऊ द्या आणि 15 तारखेनंतर जर तुम्ही त्या ठिकाणी टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करत गेला की जसं की 4600च्या भावावर 25%, 4800च्या भावावर 50% आणि आर्थिक गरजेनुसार उरलेलं सोयाबीन विकलं तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.